संगीता वानखेडेवर जर मी व्हिडिओ टाकला, म्हणजे तिच्या ह्याला उत्तर जर दिलं व्हिडिओला, तर एखादं बांडगुळ येतंय. म्हणजे एक 100 कमेंट असल्या तर त्याच्यात एक दोन कमेंट निगेटिव्ह येतात. एखादं बांडगुळ येतंय किंवा एखादी येते भुंकायला. आता ती कोण आहेत हे मला चांगलं माहिती आहे, कारण स्वतः संगीता वानखेडेनं काय सांगितलं होतं की असं असं मला लिंक येते असे असं, तर मी त्या बाईला असं सांगितलं की अजिबात बोलू नको, अजिबात तिला कमेंट फिमेंट करू नको. म्हणजे हिच्या सांगण्यावर भुंकणारे एक दोघं जण आहेत. मला काय फरक नाही पडत, कारण 100 कमेंटमध्ये येतच असते. कारण मी सोशल मीडियावर बोलते म्हटल्यानंतर मला ते उत्तर म्हणजे कमेंटमध्ये ती मिळणारच झाली, ह्याचं काही टेन्शन नाही. पण आता ही जी भुंकायला येणार एक दोघं जण काय म्हणतात की तुम्ही तिचं नाव घेऊन, तुम्हाला काय दुसरा विषय नाही, कारण तिचं नाव घेऊन तुम्ही फेमस होईल. बरं, आता ती स्वतःच जरांगे पाटलांचं नाव घेऊन घेऊन फेमस झालेली आहे, तर तिचं नाव घेऊन मी काय फेमस होणार आहे? आणि ठीक आहे, ठीक आहे, तिचं नाव घेऊन मी फेमस होते असं तुला वाटतं ना, तर काय करा, तुम्ही माझं नाव घेऊन मग फेमस व्हा, मला कमेंट करून फेमस व्हा. आणि त्या अकाउंटला जाऊन बघितलं ना तर एखादं सबस्क्राईब असतं, लय झालं एक दोन सबस्क्राईब असतात. त्या अकाउंटच्या डीपीला ना फोटो असतो भुंकणाऱ्या व्यक्तीचा ना नाव, आणि जरी नाव असलं तरी ते नाव ओरिजिनल नसतं. म्हणजे कसं, तर त्या भुंकणाऱ्या व्यक्तीला पण भीती असती की बाबा आपला डीपी ठेवायला नको. एकंदरीत काय, तर त्याचे आईबाप त्याला माहीत नसतात, त्यामुळं त्याला उजळ मातेनं तोंड दाखवून कमेंट करायला सुद्धा भीती वाटती. काहीच हरकत नाही. मग परत जे काही माझेच म्हणजे चाहते म्हणा किंवा माझेच काही सबस्क्राईब दादा आहेत, ताई आहेत, तर त्या दादांचं असं म्हणणं येतं की ताई कशाला तुम्ही घाणीत दगड टाकताय, ती बाई घाणच आहे, तर नका तिला तुम्ही उत्तरं देऊ. दादा तुमचं मला पटतंय, तुम्ही सांगताय की बाबा आपण संस्कारी आहोत, तुम्ही माझ्या पूर्णपणे हितासाठी सांगताय. कारण ज्या वेळेला ती गलिच्छ भाषेत बोलती त्यावेळेला मी तिला गलिच्छ भाषेतच उत्तरही देते. पण जे काही माझे व्हिडिओ बघणारे असतात तर त्यांना काय वाटतंय की बघा ही पण किती घाण बोलती. बरोबर आहे, बरोबर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण मला सांगा दादांनो, जेव्हा आपले मराठी बांधव जरांगे पाटलांच्या आंदोलनाला येतात, सपोर्ट करतात, अशा वेळेला तिनं काय बोलती सांगा ना, काय बोलती की बाबा ह्यांच्या घरी ह्यांच्या बायकाकडं दुसरा येऊन कोणतरी जातो, त्यांना गरोदर करतो. किती दिवस आपण गप्प बसायचं? तिनं जर जिभेचा हत्यार वापरत असेल तर आपण किती दिवस शांत बसायचं? तुम्ही पण आंदोलनाला आले असतील, तुमचे भाऊ किंवा तुमचे काका, कोण ना कोण, कोण ना कोण एक जण तरी आंदोलनाला आला असेल.
मग जर आपल्या माता भगिनीविषयी, आपल्या भाऊविषयी किंवा आपल्या बहिणीविषयी जर ही बाई राजरोसपणे पब्लिकमध्ये घाण शब्दात बोलत असेल, आणि ती पण समाजावर हो, नुसत्या पाटलांवरती घाण शब्दात नाही बोलत, कुठंतरी ती आपल्या समाजावर बोटं उचलते, कुठंतरी आपल्या आई बहिणीची तिने इज्जत काढते, कुठंतरी डायरेक्ट बोलते. मग ठीक आहे, तुमचे किंवा काही महिलांचे अकाउंट मोठे नाहीत, जे आता काही महिला छान कमेंट करतात त्यांचे अकाउंट फक्त एक व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब चॅनलचे जे आहेत त्या नाहीत बोलू शकत. पण माझं तर अकाउंट आहे ना, मी तर तिला उत्तर देऊ शकते. आणि आपण किती दिवस शांत बसायचं तुम्ही सांगा ना. इतकंच नाही, जे माझे भाऊ बहिणी तर आंदोलनाला आले तर त्यांना काय म्हणली की ते आंदोलनाला नाही पुणेमध्ये तर बुधवार पेठेत जायला आलते. मग तिला आपण विचारायला नको का? किती दिवस आपलं तोंड बंद ठेवायचंय आपण? किती दिवस हा अन्याय सहन करायचा आपण, सांगा ना. तिला विचारायला बरं, जरांगे पाटील तर तिचे कधी नाव पण घेत नाहीत, तिला भाऊ पण देत नाहीत, तरी पण तिने ॲक्टिंग करू करू दाखवते की मला इकडंच लाईन लावलंय, मला तिकडं. बरं, तरी पण आपण ते मान्य केलं, आपण सहन केलं का? तर आपल्या जरांगे पाटलांचं मन खूप मोठं आहे. ते स्वतःच सांगतात की ह्या लोकांच्या नादाला लागू नका, भुंकणाऱ्या लोकांना तुम्ही उत्तरं देऊ नका. जरांगे पाटलांच्या बीटमध्ये त्यांनी स्वतःची बीट घेतलेली होती, त्याच्यात त्यांनी सरळ सांगितलंय अशा लोकांना उत्तरं देत बसू नका, त्यांना महत्त्व देऊ नका. पाटलांनी सांगितलं हो, पाटलांच्या मनाचा खूप मोठेपणा आहे, पण आपल्या मराठा समाजाच्या आया बहिणीची जर आब्रू ही बाई रस्त्यावर काढत असेल एक बाई असून, तर मग मी पण एक बाई असून तिला मी माझ्या मराठा समाजासाठी उत्तरं नको का द्यायला? कारण मी समाजासाठी करते, माझ्या स्वतःसाठी नाही. हो, मला पण आहे ना भीती, ती नको त्या शब्दात बोलते, नको त्या शब्दात घाण नाव घेऊन शिव्या देते, हो आहे, पण मी तिला नाही ना घाबरत, मी तिच्या कुठल्याही ह्याला घाबरत नाही. कारण ती बाई माझ्या ऑफिसपर्यंत येण्याच्या धमक्या दिल्या, माझ्या मालकाला भेटण्याच्या धमक्या दिल्या, पण मी आहे ती माझ्या समाजासाठी कार्य करते. मी काय कुठल्या राजकारणी लोकांसाठी किंवा कुठल्या राजकारणी लोकांचे पैसे घेऊन कुणाच्या तरी विरोधात भुंकायचं काम नाही करत. ज्या ज्या वेळेला माझ्या मराठा समाजातल्याच नाही तर माझ्या 18 पगड समाजातल्या आई बहिणींची आब्रू तिनं काढेल त्या त्या वेळेला मी तिची आब्रू काढते. एवढंच नाही, मध्ये माझ्या भीमसैनिकांना म्हणजे माझ्या भीम बांधवांना तिनं काय बोलली की 5-5 हजार घेऊन आंदोलनाला येतात. <coughs> तर माझे भीम बांधव लालची नाहीत, मी हे 10 वेळा 100 वेळा सांगितलं. मग हिनं कुठल्या पण समाजावर जर असे बोटं उचलत असेल तर आपण एक नागरिक आणि आपल्याला नागरिकत्व आहे, आपल्याला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जसं तिला व्यक्त व्हायचा अधिकार दिलाय तसं आपल्याला पण दिलेला आहे. आणि तिला जर आपली सरळ भाषा कळत नसेल तर मग मला तिच्याच भाषेत उत्तरं द्यावे लागतील ना हो दादा. बरं, एवढंच नाही, आपण सगळ्या पहिल्या गोष्टी हिच्या सहन केल्या, आपण शांत बसलो. पण मला सांगा, जेव्हा आता मुंबईला आंदोलन होतं मराठा समाजाचं आरक्षणासाठी, तेव्हा माझ्या आंदोलनाला जे भाऊ बहीण सगळे जमा झालते, कोट्यावधी संख्येनं आपला मराठा समाज आंदोलनासाठी, नुसता मराठाच नाही तर 18 पगड जातीचं समाजाने आपल्याला सपोर्ट केला आंदोलनाला, आपले बांधव तिथं आंदोलनाला गेले. त्यावेळेला हिचा शब्द काय होता मला सांगा ना. तुम्ही चोऱ्या माऱ्या करायले मुंबईत जाऊन, तुम्ही मुंबईत जाऊन दुकानं फोडायले, एवढंच नाही तर हॉटेलमध्ये जेवले नंतर त्या लोकांचं तुम्ही बिल नाही देता उठून येईले का हो? आपण गुंड होतात का? आपला अखंड मराठा समाज, कोट्यावधी मुंबईला गेलेला समाज गुंड होता का हो? चोर होता का? दरोडेखोर होता का की आपण दुकानं फोडले? आणि जर खरंच आपण आपल्या एका जरी मराठा बांधवाने असं काही चुकीचं कार्य केलं असतं तर आपल्या उन्या वाईटावर मीडियावाले होते, हा सरकार होता, आपल्याला तिथून हाकालून लावायचा ह्यांचा विचार होता. एवढंच नाही, आपले मराठा बांधव मुंबईत गेल्यानंतर पहिलं तर खवया गल्ल्या बंद झाल्या. खवया गल्ल्या बंद झाल्यानंतर मग हॉटेल कसे चालू असतील तुम्ही सांगा ना. मग जेव्हा जेव्हा हिनं मराठा समाजावर आरोप करते तेव्हा कुणीच हिला उत्तर द्यायला नको का हो? का गप्प बसायचं? जर आपण आपल्या हक्काचं आरक्षण मागतोय ते पण कायद्याच्या चौकटीत राहून, आणि हिनं सांगते की कायद्याच्या बाहेर राहून संविधानात कुठंच नाही, जर मग संविधानात नव्हतं तर भेटलं कसं? म्हणजे हिनं एकंदरीत कुणाचे तरी पैसे घेऊन मराठा समाजावर जर नेहमी नेहमी हिनं आरोप करत असेल, आपल्या मराठा समाजाच्या बांधवांच्या माता भगिनीवर आरोप करत असेल, ठीक आहे, एक पुरुष म्हणून तुम्ही नाही बोलू शकत, मान्य करते मी. आपल्या छत्रपती शिवरायांची शिकवण आहे की स्त्रीला आई समान माना, तुम्ही नाही बोलू शकत, पण मी एक स्त्री म्हणून तर तिला उत्तर देऊ शकते आणि ह्या कारणानं मी उत्तर देते. आणि तिचे जी काही 2-3 येणारे कमेंटमध्ये भुंकणारे कुत्रे आहेत ना, तर बाबांनो, संगीताबाई माझी दुश्मन नाही, पहिलेपासून मी सांगते, माझा तिच्याशी वैचारिक वाद आहे. का तर तिनं समाजाला शिव्या घालते म्हणून, मोगली मराठा आमकं तमकं, तिनं वेळोवेळी घाणेरड्या भाषेत मराठ्यांवर बोलते आणि मी तिला उत्तरं देणार. मग त्याच्यात कुणाच्या बुडाला मिरची जरी लागली तरी तुम्ही त्याच्यात ठेचा कुटून खावा, मला काही फरक नाही पडत तुमच्या बुडाला मिरची लागलेली. फक्त तुम्ही ना तुमचे DP जरा ठेवा, म्हणजे माझ्या बी लक्षात येईल की मला कमेंट करणारा आहे तरी कोण. हे असं बिनबापाच्या अवलादीसारखं नाही DP ठेवता फेक अकाउंटवरून तुम्ही किती जरी कमेंट केल्या तरी मला फरक नाही पडत. आणि मी परत एकदा सांगते, ज्या ज्या वेळेला तिनं पाटलांना अपशब्दात बोलेल, ज्या ज्या वेळेला पाटलांनाच नाही, तिनं कुठल्याही मराठा समाजालाच नाही तर 18 पगड जातीतल्या समाजांविषयी ज्या ज्या वेळेला तिनं अपशब्दात बोलल त्या त्या वेळेला मी उत्तर देणार आहे. आणि जे माझे काही समर्थक दादा असतील किंवा ज्यांना वाटतंय की बाबा माझी इज्जत कमी नको व्हायला, त्या माझ्या हितासाठी ते जी म्हणतात ना की ताई नका तिला बोलू, तर दादांनो कुठंतरी कुठंतरी आपण खंबीर झाल्याशिवाय पुढच्या व्यक्तीचं जे ही अतिरेक चालू आहे तो थांबणार नाही. त्यामुळं तिचं जे जिभेचं हत्यार आहे ना, तिचं जे मराठा समाजाचं जी मन कापत जाणारा हत्यार आहे, तर आपण ही त्या वेळेला आपला हत्यार चालवणं खूप गरजेचंच आहे. कारण श्रीकृष्णाची हीच शिकवण आहे. जेव्हा श्रीकृष्णाने युद्ध चालू केलं तर त्यावेळेला अर्जुनाला वाटलं की बाबा समोर तर सगळे आपलेच आहेत, पण श्रीकृष्णानं सांगितलं होतं की अर्जुना, आपले जरी असले तरी युद्ध आहे. तसं हिनं आपल्या समाजावर बोटं उचलते. हिनं पाटलांवर बोलत होतीच, पण हिनं समाजावर तर उचललेच, पण समाजातल्या माता भगिनीच्या चारित्र्यावर हिनं डाग लावली. सांगताना तर कितीतरी इतिहास सांगायचा हिनं प्रयत्न करते आणि इतिहास सांगून हिनं माता बहिणींना इतक्या घाण शब्दात बोलते, तर कुठपर्यंत आपण सहन करायचं, कुठपर्यंत आपण ऐकून घ्यायचं, तुम्हीच सांगा ना. त्यामुळं मी ह्या बाईच्या प्रत्येक व्हिडिओला उत्तर देणार. ज्या ज्या वेळेला हिनं समाजाविषयी काय बोलेल, ज्या ज्या वेळेला हिनं स्त्रियांविषयी घाणेरड्या शब्दात बोलेल, मग ती स्त्री कुठल्याही जाती धर्मातली असू दे, ती एक स्त्री आहे. त्या त्या वेळेला मी हिला उत्तर देणार. ज्या ज्या वेळेला हिनं जरांगे पाटलांवर बोलल त्या त्या वेळेला मी हिला उत्तर देणार. हिनं कितीही काही बोलू देत, मला हिच्या कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाही आणि पडणारही नाही. एवढंच नाही तर तुम्ही मला ह्याच्या आधी एकदा काय म्हणलेत की बाबा ताई तुम्ही मॅनेज झालेत. मी त्यावेळेला पण तुम्हाला हेच उत्तर दिलं, तर मॅनेज नाही. ज्या वेळेला आपल्याला लांब उडी घ्यायची असती त्यावेळेला आपल्याला चार पावलं मागं जायला लागते. फक्त मी ती चार पावलं मागं गेले होते आणि मॅनेज होणारेतली मी नाही आणि पैशासाठी व्हिडिओ करणारीतली किंवा मी पैशासाठी धडपड करणारीतली मी नाही. त्यामुळं ना तुम्ही कुठलेही गैरसमज करू नका. आणि ज्या दादांनी मला सांगितले की ताईसाहेब ती बाई घाण आहे नका बोलू, तर खरंच दादा तुमचे त्यासाठी मनापासून आभार की तुम्हाला कुठंतरी माझी काळजी वाटली, पण तुम्ही समजून घेण्याचे प्रयत्न करा. कारण तिनं मला सांगा, तिनं आरोप केले की मुंबईला गेले चोरी केली, त्या आंदोलनात मी पण होते ना, मी पण होते स्वतः, माझे कितीतरी भाऊ बहीण होते. मग ही त्यांच्यावर आरोप म्हणलेस मी का गप्प बसायचं? आपल्या कसं असतं, चूक करणाऱ्यापेक्षा चूक सहन करणारा मूर्ख असतो. चूक करणाऱ्यापेक्षा किंवा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मूर्ख असतो. मग आपण किती दिवस अन्याय सहन करायचा? बस झालं ना आता. तिच्याच शब्दात तिच्याच प्रकारे तिच्यावर आपण हे हत्यार चालवायचं. तिनं महिलांच्या चारित्र्यावर गेली, पर्सनल लाईफवर गेली, आपणही तिच्या पर्सनल लाईफवर जायचं, आपणही तिच्या चारित्र्यावर जायचं. जोपर्यंत आपण जसा तसे उत्तर देत नाही तोपर्यंत समोरचा माणूस वटणीवर येत नाही. ह्या तत्वानं तर मी चालते.